yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आज मुख्यमंत्री शिंदे, जयंत पाटील तर उद्या गडकरी, पवनकल्याण, रेवंत रेड्डी, डी के शिवकुमार सोलापुरात.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
विधानसभा निवडणुकीचा जाहीर प्रचार सोमवारी सायंकाळी संपणार आहे. प्रचारासाठी अवघे 4च दिवस बाकी राहिल्यामुळे आज आणि उद्या Solapur शहर आणि जिल्ह्यात विविध बड्या नेत्यांच्या जाहीर सभा होत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज सांगोल्यामध्ये शहाजीबापू पाटील यांच्यासाठी प्रचार सभा घेत आहेत. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे तसेच खासदार निलेश लंके आज पंढरपूर, करमाळा, मोहोळ येथे अनिल सावंत, नारायण पाटील आणि राजू खरे यांच्यासाठी जाहीर सभा घेत आहेत. अजित पवार उद्या मोहोळमध्ये आमदार यशवंत माने यांच्यासाठी प्रचार सभेला येत आहेत. तर नितीन गडकरी उद्या जुळे सोलापुरात आमदार सुभाष देशमुख यांच्यासाठी सभा घेत आहेत. Solapur शहर मध्य भाजप उमेदवार देवेंद्र कोठे आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासाठी उद्या तेलुगू अभिनेते आणि आंध्रचे उपमुख्यमंत्री पवनकल्याण सभा घेणार आहेत. तसेच केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे देवेंद्र कोठे यांच्यासाठी पदयात्रा काढणार असून आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यासाठी अक्कलकोटमध्ये जाहीर सभा घेणार आहेत. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हे काँग्रेस उमेदवार चेतन नरोटे यांच्यासाठी प्रचाराला येत आहेत. एकूणच आज, उद्या आणि रविवारी शेकडो सभा जिल्ह्यातल्या 11 मतदारसंघात होत आहेत. सोमवारच्या शेवटच्या दिवशी सर्वच उमेदवार पदयात्रा काढून शक्ती प्रदर्शन करत प्रचाराचा समारोप करतील. आधे इधर आधे उधर. माजी आमदार दिलीप माने दक्षिण Solapur चे अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्यासाठी प्रचारात, तर काँग्रेसवर नाराज झालेले त्यांचे कार्यकर्ते आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रचारासाठी एकवटले. मतदाना दिवशी Solapur शहरात 1800 पोलीस अधिकाऱ्यांचा तसेच 600 होमगार्ड्स यांचा असेल बंदोबस्त. Solapur विद्यापीठाच्या पहिल्या सत्राच्या परीक्षा निवडणुकांमुळे पुढे ढकलल्या. आता होणार डिसेंबर महिन्यात परीक्षा. राज्यातील 207 पैकी 100 कारखान्यांना साखर आयुक्तांकडून देण्यात आला गाळप परवाना. साखर आयुक्त कुणाल खेमनार यांची माहिती. शिक्षकांना निवडणुकीच्या कामामुळे शाळांची गरज लक्षात घेऊन 18 ते 20 नोव्हेंबर दरम्यान मुख्याध्यापकांना शासनाने सुट्टी देण्याचे दिले अधिकार.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Dharashiv आणि Solapur जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zipline यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. दिवाळी निमित्त खास ऑफर. बुकिंग करिता संपर्क 8007700558.
ज्येष्ठ अभिनेत्री वंदना गुप्ते यांच्या हस्ते ज्येष्ठ गायक अंगद गायकवाड यांना शिवरंजनी कलागौरव, तर प्रीती केटरर्सच्या पद्मजा कुलकर्णी यांना देण्यात आला शिवरंजनी संगीत सेवा पुरस्कार. Solapur शहर उत्तरमध्ये खासदार प्रणिती शिंदे यांनी महेश कोठे यांच्यासाठी काढली पदयात्रा. म्हणाल्या, महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार विजयी होतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, महायुतीला भरघोस यश मिळणार, त्यामुळे शरद पवारांसमवेत जाण्याची वेळ येणार नाही. नंदुरबार आणि नांदेडमधील सभेत राहुल गांधी यांनी केला केंद्र सरकारवर आरोप. म्हणाले, गुजरातला अनेक प्रकल्प गेल्यामुळे 5 लाख रोजगार बुडाले. छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड मतदारसंघात यावेळी पती पत्नी एकमेकांच्या विरोधात उभे राहिल्यामुळे होणार रंगतदार लढत. रावसाहेब दानवे यांच्या कन्या संजना जाधव तर अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव पती पत्नींचा सामना उद्धव सेनेचे उदयसिंह राजपूत यांच्यामुळे होणार रंगतदार. Maharashtra राज्य नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 1 डिसेंबर रोजी होणार. Solapur विधानसभा निवडणुकीसाठी 19,000 कर्मचाऱ्यांना ड्युटी. प्रशिक्षणाला दांड्या मारणाऱ्या 872 जणांना काढण्यात आल्या नोटिसा. देवेंद्र फडणवीस म्हणाले, मी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही. आता मुख्यमंत्री होणे हे सर्व माझ्यासाठी गौण आहे. हिंदुत्वाच्या गप्पा मारणं बंद करा आणि सिल्वर ओकची माळ जपत बसा, एकनाथ शिंदे यांचा उद्धव ठाकरेंना टोला.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
सोयाबीनचा हमीभाव देऊन फरकासह 7,000 रुपयांपर्यंत रक्कम देणार, मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडून घोषणा. नाव पायलट, पण हेलिकॉप्टर चुकीच्या ठिकाणी लँड. काँग्रेस नेते सचिन पायलटांना गोंदियात पोहोचायचे होते, मात्र पोहोचले गडचिरोलीत. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी सोयाबीनला 6,000चा हमीभाव देणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आश्वासन. भारत आणि दक्षिण आफ्रिका भिडणार आज चौथा आणि निर्णायक T20 सामना. भारताची 2-1 ने मालिकेत आघाडी. देवेंद्र फडणवीसांचा गौप्यस्फोट, म्हणाले 2019 मध्ये शरद पवारांच्या पत्रामुळेच Maharashtra त राष्ट्रपती राजवट लागली.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
देवेंद्र फडणवीस गोंधळलेलं व्यक्तिमत्व, 2.5 वर्षांपूर्वीच्या फौजदाराचा आता शिपाई झालाय, संजय राऊत यांची टीका. आरक्षणासाठी 50% मर्यादा तोडू, नांदेडमधील सभेत राहुल गांधींचं आश्वासन. ट्रम्प बायडेन यांच्यात 2 तास चर्चा, सत्तांतराची प्रक्रिया शांततेत होण्याची ग्वाही, व्हाईट हाऊसचे निवेदन. राजस्थानात अपक्ष उमेदवाराची उपविभागीय दंडाधिकाऱ्यांना मारहाण केल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा संप. अपक्ष उमेदवार नरेश मीणा यांना अटक होताच समर्थकांकडून जाळपोळ.
आधी बटेंगे तो कटेंगेला विरोध, आता मोदींच्या सभेला दांडी. अजित पवारांच्या मनात चाललंय काय याचीच राजकीय वर्तुळात चर्चा.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.